हॅलो फ्रेंड्स, आज आपण संक्रांतीसाठी स्पेशल अगदी खुसखुशीत अतिशय टेस्टी भरपूर सारण भरलेली तिळगुळाची पोळी कशी बनवायची हे बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पटकन पाहायला मिळतील. पोळी बनवण्यासाठी 1 वाटी तीळ घेतले आहे, 1 वाटी गूळ आणि अर्धा वाटी हे शेंगदाणे घेतले आहे. आता सगळे साहित्य आपल्याला भाजायचे आहे. सगळ्यात अगोदर मी हे तीळ छान असे खरपूस भाजून घेते आहे. आपण ही तिळगुळाची पोळी बनवतो आहे ती अगदी पारंपरिक पद्धतीचीच आहे बरं का. तीळ थोडेसे तडतडायला लागले आणि छान असा त्याचा सुगंध यायला लागला म्हणजे तीळ भाजून झाले आहेत. आता आपण हे काढून घेतले. आता शेंगदाणेसुद्धा थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहे, त्याचे आपल्याला साल काढायचे आहे की नाही, मग ते थोडेसे भाजल्यानंतर पटकन त्याचे साल निघतात आणि ते खरपूस पण लागतात पोळीमध्ये. तर अशा पद्धतीने मी याचे साल काढून घेते, म्हणजे सगळीकडे काही कचरा होत नाही, पटकन त्याचे सालसुद्धा निघतात. एक झाऱ्याच्या मदतीने मी हे शेंगदाण्याचे साल सगळे काढून घेतले आहेत. बघा सगळे साल असे व्यवस्थित निघाले आहेत. ही सोपी पद्धत आहे बरं का साल काढण्याची. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं वाटून घ्यायचं आहे. तर थंड झाल्यावर मी हे तीळ आणि शेंगदाणे आणि जो आपला गूळ घेतला होता तो यामध्ये असं बारीक वाटून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा अशा पद्धतीने आपलं तिळगुळाचं मिश्रण तयार झालं आहे. अजून थोडा स्वाद छान येण्यासाठी मी 1 चमचाभर तूप टाकून परत एकदा हे फिरून घेते आहे मिश्रण. आता हे तूप त्याला छान असं मिक्स झालं आहे. आता मी एका प्लेटमध्ये हे सगळं मिश्रण काढून घेते आहे. आता मगाशी मिक्सरमध्ये वाटताना मला थोडीशी वेलची टाकायची होती, ती राहूनच गेली. आता मी यामध्ये थोडीशी वेलची टाकून घेते. वेलचीने सुद्धा आपल्या पोळीला छान असा स्वाद येणार आहे. आता हे मिश्रण मी बाजूला ठेवून घेते, व्यवस्थित मिक्स झालं आहे. पोळीसाठी लागणारे पीठ आता आपण तयार करून घेऊया. 1 कप मी गव्हाचे पीठ घेतलं आहे, पाव कप मी मैदा घेतला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून 1 चमचाभर आपण यामध्ये तेल टाकून घेऊया आणि हे तेल मीठ हे पिठामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. आपल्याला या पिठामध्ये सारण भरायचं आहे की नाही, मग आपण पीठ हे छान असं मऊसूत मळून घेणार आहोत. पोळीसाठी आपण जसं पीठ बनवतो, पीठ मळतो, त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. मी ह्या तिळगुळाच्या पोळ्या नेहमी संक्रांतीला बनवत असते. आमच्या घरात ह्या पोळ्या खूप आवडतात. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे पीठ मळून तयार झालं आहे. थोडंसं आपण तेल लावून हे परत एकदा असं मळून घेणार आहोत. छान असा आपला ह्या पिठाचा गोळा तयार झाला आहे. आता आपण पोळी बनवायला घेऊया. पिठाच्या गोळ्यामधून एक छोटासा गोळा घेऊन आपण त्याची पारी तयार करणार आहोत. तुम्ही पोळी कधी बनवली असेल तर तुम्हाला ही नक्कीच लवकर जमणार आहे, पटकन तुम्हाला बनवता येईल. अशा पद्धतीने गोल गोल पारी तयार करायची आणि सारणाचं थोडं सारण घेऊन या पारीमध्ये हे सारण जितकं मावेल ना तितकं सारण भरायचं. जेवढं तुम्ही सारण भराल ना तेवढी तुमची पोळी खूप छान अशी सारण पूर्ण भरलेली तयार होते आणि फुटायची पण अजिबात भीती नाही. याला आपण थोडंसं मैदा घातला की नाही त्यामुळे आपलं पीठसुद्धा छान असं तयार झालं आहे. अजिबात आपली पोळी फुटणार नाही आहे. आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने ही सगळ्या बाजूने आधी दाबून घ्यायची, म्हणजे सगळं आपलं हे सारण भरलेलं आहे ते सगळ्या बाजूनी व्यवस्थित पसरलं जाईल. आणि हलक्या हाताने आपल्याला ही पोळी आता लाटून घ्यायची आहे. छान अशी आपली पोळी लाटून तयार झाली आहे बघा. एकदम हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटायची आहे. सगळ्या बाजूनी छान अशी पातळ आपण पोळी लाटून घेतली आहे बघा. आता आपली पोळी लाटून तयार झाली आहे. आपण ती तव्यावर छान अशी भाजून घेऊया. सगळ्या बाजूने आपण आधी याला तूप लावून घेतले आहे आणि त्यावरती अलटी पलटी करून छान अशी खरपूस आपण पोळी ही भाजून घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का आपले सगळे सण कसे हिवाळ्यामध्ये येतात, अगदी थंडीच्या मोसममध्येच येतात का? तर बघा, आता तीळ, गूळ, साखर हे सगळे गोड पदार्थ आपल्याला शरीराला छान असे पौष्टिक असतात की नाही. तीळ हे आपल्याला पौष्टिक असतात, त्यामध्ये कॅल्शियम असतं, गुळामध्ये सुद्धा लोह असतं. हे सगळे पदार्थ आपण थंडीमध्ये खातो आणि त्यामुळे आपल्याला छान अशी एनर्जी आपल्या शरीराला येते. हे बघा, आपली पोळी बनून तयार झाली आहे. छान अशी खुसखुशीत मस्त आपली तिळगुळाची पोळी तयार झाली आहे. अशाच पोळ्या तुम्ही ह्या संक्रांतीला करून बघा. तुमची पोळी कशी झाली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा बरं का. एक पोळी मी तोडून दाखवली बघा, किती छान अशी खरपूस आपली पोळी तयार झाली आहे. तर ह्या पोळीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया.